बातमी भिवंडीतून. भिवंडीच्या ग्रामीण भागामध्ये बिबट्याचा वावर बघायला मिळतोय, त्यामुळे इथल्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तिथली काही दृश्य ही समोर आलेली आहेत. ग्रामीण भागात बिबट्या असल्याची माहिती इथल्या नागरिकांना मिळाली. त्या संदर्भातील सीसीटीव्हीचे काही फुटेज, व्हिज्युअल्स हे समोर आलेले आहेत. ही दृश्य आपण पाहतोय भिवंडीतल्या ग्रामीण भागातली आहेत. या दृश्यामध्ये बिबट्या हा वावरताना दिसतोय, त्यामुळं या संपूर्ण परिसरामध्ये भीतीचं वातावरण आहे. भिवंडीच्या ग्रामीण भागात बिबट्याचा वावर आहे, त्यामुळे इथल्या ग्रामस्थांमध्ये भीती पसरली आहे. वन विभागाला इथल्या ग्रामस्थांनी विनंती केलेली आहे, बिबट्याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी सुद्धा इथल्या ग्रामस्थांनी केली आहे. ही दृश्य आपण पाहतोय भिवंडीमधील ग्रामीण भागात बिबट्या असल्याची दृश्य ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहेत. त्यानंतर इथल्या नागरिकांनी आता वन विभागाकडे बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे. वन विभागानं सुद्धा आता या बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी कारवाई सुरू केली आहे.